सुस्वागतम. आपले सर्वांचे आवडते Dipankur या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर मग आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊन येत आहोत सामान्य ज्ञानाचे प्रश्न. तर चला आपले सामान्य ज्ञान तपासूया. प्रश्न पहिला, जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाले? एक तेरा एप्रिल एकोणावीसशे एकोणावीस, दोन सोळा एप्रिल एकोणावीसशे एकोणावीस, तीन सव्वीस एप्रिल एकोणावीसशे एकोणावीस, तीन तेरा एप्रिल एकोणावीसशे अठरा. बरोबर उत्तर आहे तेरा एप्रिल एकोणावीसशे एकोणावीस. प्रश्न दुसरा, जागतिक लोकसंख्या दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय क्रमांक एक एकवीस जुलै, दोन अकरा जुलै, तीन अकरा जून, चार एकवीस जून. बरोबर उत्तर आहे अकरा जुलै. तीन, आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या न्यायाधीशांचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? एक सात वर्ष, दोन पाच वर्ष, तीन नऊ वर्ष, चार दहा वर्ष. बरोबर उत्तर आहे नऊ वर्ष. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? एक कबड्डी, दोन खो खो, तीन क्रिकेट, चार हॉकी. बरोबर उत्तर आहे हॉकी. पाच, मानवी शरीरात एकूण हाडांची संख्या किती आहे? पर्याय क्रमांक एक दोनशे तीन, दोन दोनशे सहा, तीन दोनशे, चार दोनशे चार. बरोबर उत्तर आहे दोनशे सहा. सहा, गंगा नदीचे दुसरे नाव काय आहे? एक सिंधू, दोन नर्मदा, तीन गोदावरी, चार भागीरथी. बरोबर उत्तर आहे भागीरथी. सात, इंडिया गेट कधी बांधले गेले? पर्याय क्रमांक एक एकोणावीसशे एकोणतीस, दोन अठराशे एकवीस, तीन एकोणावीसशे एकवीस, चार अठराशे एकोणतीस. बरोबर उत्तर आहे एकोणावीसशे एकवीस.
Thanks for watching. Do like, share and subscribe to Dipankur for more educational videos.